शिमगोत्सवानिमित्त खेडवासियांना यंदा दोन दोन ठिकाणी व्ही डीजेचा लाभ घेता येणार आहे. शिमगोत्सवानिमित्त कोष्टी आळी मित्रमंडळातर्फे यंदा प्रथमच व्ही डीजे शोचं आयोजन करण्यात आलंय. आज रात्री आठ वाजता कोष्टी आळीमध्ये रसिक प्रेक्षकांना डीजेच्या तालावर ठेका धरण्याचा आनंद घेता येणार आहे. तरी सर्वांनी उपस्थिती दर्शवावी असं आवाहन कोष्टी आळी मित्रमंडळातर्फे करण्यात आलंय.
नमस्कार. आज अठरा मार्च दोन हजार पंचवीस निमित्त खेडमध्ये पहिल्यांदाच कोष्टी मित्रमंडळातर्फे व्ही डीजे शो आयोजित करण्यात आला आहे. तरी आपण सर्वांनी आज रात्री ठीक आठ वाजता कोष्टी कोष्टी उपस्थित राहावं अशी मी नम्रतेने विनंती करतो आणि आपल्या सर्वांना कोष्टी मित्र मंडळातर्फे शिमगा उत्सवाच्या व रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.